VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूर शहरातील श्री शिवाजी हायस्कूलमध्ये उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी 12वी बोर्ड परीक्षेत अनेक विद्यार्थ्यांनी इंग्रजीचा पहिला पेपर दिलाय. सदर पेपर कॉपीमुक्त होण्यासाठी शाळेकडून सीसीटीव्ही कॅमेरा लावण्यात आलाय व केंद्रावर ड्रोन सीसीटीव्ही कॅमेराने वॉच असणार आहे. त्यामुळे या सीसीटीव्ही कॅमेरामधून संवेदनशील केंद्रावर प्रशासन बारकाईने लक्ष ठेवून आहे. परीक्षेतील गैरप्रकार रोखण्यासाठी शिक्षण विभागाचे भरारी पथक देखील नेमण्यात आले. श्री शिवाजी हायस्कूल परीक्षा केंद्रावर मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सदर पोलिसांकडून विद्यार्थी पालकांना गेट बाहेर थांबविण्यात आले होते. प्रत्येक विद्यार्थ्यांची गेटवर चौकशी करून परीक्षेसाठी सोडले जात होते. त्यामुळे विद्यार्थ्यांना स्वतःच्या मेहनतीने 12वी परीक्षेत पास व्हावे लागणार आहे. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले, नवापूर.
नमस्कार, मी वैशाली भटू गवळे, मी पालक आहे. आज इयत्ता 12वीचा पहिला पेपर, विषय आहे इंग्लिश आणि शासनाने जे वातावरण स्ट्रिक्ट केलेलं आहे, अतिशय पोलीस बंदोबस्त, शाळेच्या गेटच्या बाहेरच सगळ्या पालकांना उभं केलेलं आहे, सगळे वाहनांची सोय गेटच्या बाहेरच आहे. त्याशिवाय अतिशय प्रशासनाने छान सोय तिथं केलेली आहे आणि यावेळेस वातावरण इतकं स्ट्रिक्ट आहे तर विद्यार्थ्यांना स्वतःच्या मेहनतीने त्यांना त्यांच्या भविष्यासाठी वाटचाल करण्यासाठी खूप छान संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आज सर्व 12वीच्या विद्यार्थ्यांना सगळ्या पालकांकडनं हार्दिक शुभेच्छा देते. चांगला पेपर लिहा, स्वतःच्या भविष्याची चांगली वाटचाल करा. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. नवापूर नागरिकांकडनंही त्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.